रगेल झार माती आहे बघा.
नाद करायचं नाही तू नुसतं तोंडाकडे बघ माझ्या आता.
<laughs> दोस्तानो बघा सकाळ धरणं उशीर झाला बघा.
दार बांधायची
हे सकाळ धरणं आम्ही दोघ जण दारा धरतोय बघा. बघा ती दार मोडतोय मी, रेस करतोय, या दाताला चाळवतोय.
काही दार ऐकायला हो.
या पाणी बघा तुम्हाला सांगतो पळतोय खळ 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 खळ.
काय सांगायचं मला, गाळ भरल्यामुळं दार बांधा येत नाही माती होऊन.
हा आणि जरा वरगळा जरा रानाची लेवल ह्या साईडला जरा थोडी चुकली हो जरा. कसली आली बाजरी रगील झार काळी झार बाजरी नसते तुम्हाला सांगतो.
रगील आले माणसंच रगील आहेत म्हणजे.
त्यामुळं पलीकडची वाळलीतली की जरा माती
वाईटली की बाजरी बी उच्च आली रे.
बाजरी बिन ओची आली तुम्हाला सांगतो. रोज
ही कसली बाजरी माहिती आहे का? ते झिरो तीन नाही,
राणी बाजरी आहे तुम्हाला जडती लय बाजरी वाटते ती.
ही जळती म्हणते माहित.
बघ आता केली आहे तुम्हाला सांगतो हाऊस आता ही 2-3 तुकडी बाजरी केली हवा घराकडची तर कसली आली या. एक नंबर बाजरी आली गुडघ्याला आल्या बाजरी.
ह्याला खात नव्हतं बघा मित्रांनो, ती खात चांगली आहे.
अरे खात नाही फक्त गाळाच्या जीवा अशी बाजरी पटाया पटा आली या. पण आता पावसान साथ दिली पाहिजे. काही पाणी कसं खळ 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 पळत या. मी हाय दाताळान चाळवतोय आपलं. जाऊ दे गराळ आधी जाऊ दे कुठनं कुठनं जाते बघून पुन्हा चाळवू.
हा तिथनं निम करतो थोडं
इथनं फोडू नको तू. अरे लय पण इथनं लगेच करू नको जाते भाऊ. अरे कसलं कसलं कर.
थोडं करा.
अरे पुन्हा लय धार पडते तिकडे.
नाही नाही, तिकडून पाणी इकडे पळतोय आता, काय अडचण
जाऊ तेवढं आता दमान जाऊ दे. हे चढा ना इकडे वर्ग आहे तिकडे साईडला मला इकडून जाते थोडं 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 भिजते या. पाऊसच पडणार राव मोठा, काय करायचं. जेवण बिवण झालं बघा तुम्हाला सांगतो पोरं शाळेत सोडून आलो. एक आपण आहे हो मुलकाच माग तुम्हाला सांगतो काम लागतं या. पोरं शाळेत सोडायची सकाळ जनावर.
बरं का अजून एक पाऊस पडला का त्यातलं पाऊस फिरायला येत नाही
हा हा अरे एवढंच पाणी पण आतनं फिरवायला फिरायला येत नाही या. कोण अजिबात फिरायला नाही
तरी यातलं मोठं मोठं पाणी काढतो.
या. गावात का काढले तुम्हाला सांगतो बायकाने. आम्ही हाय मागे एरिया इस्कॉटून आपलं भिजवतो या. आज काय ती चटणी करायला गुतले त्यामुळे आज वेळच नाही या. का नाही आ
ही कोपरी मोहित पाणी
पेपरने खाली ढूक असा झालाय बघा तर डबर झालंय मुलकाचं. काय होतंय दावा घालता दाताळाला बिन मुलकाची माती चेट टाकते या. काळी झार माती बघा दाताळाला माती कितीची टाकली या. सारखी काढा लागते हाणून. आणि ही असं कुठं वाळलं राहिले का ती चाळवावं आ गरवली का थोडं थोडं
ए पुन्हा करू. हा आता
इथं थोडं करतो की म्हणजे
तर मी करतो.
दाताळा करतो का थोडं डवसा डवस कर म्हणजे आपलं ओके होतं या.
बाजरी
थोडं थोडं जाऊ तिकडून त्या साईडनं म्हणजे एक पाय तेवढा आत टाक हळू जमान काटरिंगने गेल्या वर्षी तशी त्या बघा हे डोसा लागत या, पाणीच खाळ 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 जात या.
काय करायचं भिजवाई जास्तही म्हणजे इतक्या लांब जातंय.
हेतनं हा की कोचा तकडे जरा थोडं थोडं जात की असं नुसतं कोण्या शेंड्या कोण्या करायचं रे, पूर्ण बाजरी निघत नाही काय नाही. हा आता जाते बघा ना, आता येत ना असं चौकार का जाते या.
टेक्निक करावं लागते.
मग काय
येड्या का बाळाचं काय काम? हा मग पड्याला सगळं भिजलं पाहिजे.
गेलं का थोडं धरलं का ते गराळून बसत व्यवस्थित, थोडं थोडं सगळीकडे लावून एकदाच पाणी द्यायचं, पुन्हा महिनाभर पाणी द्यायचं.
किती बी खाऊ जनावरांनी.
जनावराला माणसं काय करू सोडतो का, जनावराला बाजरी घालून तिथनं थोडी जर मोबाईल बी करतो बरोबर करतो घ्या ना अलीकडे थोडं वरती चाळवून भिजवावं लागते तर गराळून भिजते बघा.
बारके ट्रॅक्टर पेरलं असतं.
मोठ्या ट्रॅक्टरनं आमची जरा चुकी काय झाली, मोठ्या ट्रॅक्टरनं पेरलो त्यामुळे सगळं. मी गेलतो, कुठे गेलतो त्या दिवशी?
तू बाहेर जाय गेलता, तू सुरतला गेलता.
हा हा सुरतला गेलतो आणि ते ह्याला पेरून घेतल्यामुळं एकट्या एकट्याला काय करायचं नेमकं, हे राडा झाला हो. मी असं चाळवावं लागते, असं थोडं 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 चाळवलं.
लय पटा दिसत ही इथलीकडे भिजवेल कधी दिसते पैकी राहत.
होय होय भिजवलेलं लय रगेल, हे काळा छात असतं रंग या. असं थोडं थोडं केलं,
ही आपण पडल्या वर्षी माती भरली म्हणून,
माती भरलेलाच फायदा आहे.
नाही तर ही जळून गेला असतं जागा.
मग काय
पाऊस एक मोठा पडला ना, एक मोठा, मग काय.
मोठ्या पावसाची गरज आहे, पाऊस खांड्या खांड्या पावसाची गरज आहे तेव्हा होतंय बघा.
हा
पाऊस दांडी असला का मग काय नाही, शेतकरी सुखी राहतो.
रवा याला फाटेले फुटले जरा,
एका एकाला 10-10 8-8 फुट्या फुटले ते बघा दोस्तानो. मग बघा किती फुट्या फुटले त्या.
म्हणजे एकच बारका बी, पण किती बी देऊन आलं की पाहिजे एका एका कणसाला अर्धी अर्धी पाहिजे सुद्धा होईल.
मग काय मग काय शेती चांगली पाहिजे, महत्वाची. खडं काय शेतीत पिकत नाही हो. 4 रुपये गेले तर चालते, तर माती भरली पाहिजे शेतात.
अरे आता आपण काय करायला माहिती आहे का, अजून एक दोन वर्ष गेली ना राजवाडीत माती आणू अजून,
राजवाडीतनं माती लय रगी काळी टिप्परच्या टिप्पर येते 5,500 टिप्पर आहे, काळा झार
टिप्पीवर लय माती, कसं पिकत नाही बघूस.
काय लागा ह्याला हात सुद्धा नाही रानाला परत माती हो
आणि जर ह्याला खात घातला तर मग काय होईल.
लय रगीत पिकणार रानाला. हाताच तर लागा लय जोरात येणार, विषयच नाही काय करता रानाला. थोडं डाव असलं तर जातंय बघ.
असा थोडा कोचा मारला.
पाणी फुल येते ना.
पाणी फुल येते, दिशा द्यायला लागते पाण्याला.
मग काय ताट मोडू नको, दोन्ही मधनं जाऊ.
नाही चाललं नाही मोठ वाटत नाही, थोडं थोडं वाजतं की आपलं.
अरे आता दार बांधावं लागते आपल्याला.
जाऊ दे खाली, हो दे तम जरा.
नाही ती खाली चाललं तिकडं. ह्या वरच्या वप्यात ना पुन्हा पाण्यास तिरक घ्यायला लागेल, कारण का इथं ढो झाले नाही, इथं हे पण नाही.
हा
हे असं पाणी तिकडे तिरकं चाललंय. ह्या वरच्या पण अजून एक दोन ओपे घेतले ना, हे एक आणि ही दुसऱ्या ओप्यात ना पुन्हा तिरकं मोडून घ्यायला लागेल. तर लय बारकं मोड राहिली आता.
काय झालं पेपर नाही याच्यामुळं काय आलं नाही.
लय बघा ही अवघड परिस्थिती आहे. ही झाड जुनं आहे बघा. होय, वडिलाच्या काळातली पिपरण आहे बघा, ही तशी ठेवली. लय मोठी पिपरण आहे. काय झालं?
एका साईडला जरा
काय माती निघते हे दात सुद्धा हलत नाही इतकं माती टाकते. लय म्हणजे लय अवघड काम आहे.
दोन्ही साईडला जरा पाणी आलं ना मग जरा
बाजरी मुजवू नको, बारक मोड सुद्धा मुजवू नको.
नाही बारक्यालाच फाट्या पडते बघ.
भरला का बापा?
नाही त्या तकडं जरा जळावं लागते जरा थोडं.
इथं कुत्र्याने लय धिंगाणा केलाय. तर डबरी पाडून डबरी पाडून कुत्र्या नुसता येडा फणास केलाय राव. मग दोस्तांना आपली बाजरी कशी आली सांगा बरं. एक नंबर बाजरी आणि बघा हे आहे पिपरनी खाली जवळजवळ एका गुंठे सुमारास काहीच येत नाही बघा.
अरे नाग आहे ना झाड
झाड आहे सॉरी, पण झाड महत्वाचं आहे हो, कारण का आपण झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजेत. भविष्य काळात झाडं जर नसतील तर ऑक्सिजनच्या नळकांड्या घेऊन शाळेत जावं लागेल आपल्याला,
फार करमणारच नाही.
करमणारच नाही. त्यामुळं झाडामुळं मोफत ऑक्सिजन मिळतोय, तेवढा लाभ घ्यायचा. बघा झाडं असेल तर सगळ्या बघा, जकडं बघल तकडं हवा झाडं राहील.
झाड
झाडामुळं खरं आपल्या घराला शोभा येते, नाहीतर काय सांगा बरं तुम्हाला.
जिथं झाड आहे तिथं करामते म्हणते ते खरंच आहे हो.
हा, जिथं झाड आहे तिथं करामते. एखादा वाट सुरू चालला तर तुम्हाला सांगतो थांबल ना वाय सर, 5-10 मिनिटं तर थांबल ना. बघा इथं तळ साठलंय, तकडून फुटं ना म्हणजे बरं झालं.
झाडामुळे तर झालं
फुटल का?
नाही फुटत नाही, पाणी इकडून निघून जाते ना.
नाही, भिजतंय इकडून पण भिजतंय बघा, ह्या साईडने भिजतंय म्हटलं पण या साईडने भिजतंय पण इकडून वरून आम्हाला. नाही नाही, इथनं पाणी येतं की ह्या कोपऱ्यात.
एवढं तर भिजवावं लागते, ते राहू दे तसं, एवढं चढावं लागतं या. ते जाऊ दे कसं पलीकडं.
अरे ही चालताना पण ह्यात पाणी येतंय अजून, डाऊन डबल पाणी येतंय.
यात येऊ दे की बरं.
तर ये इकडं, मी दार बांधतो आता वरनं जाऊन.
माणसा दार गडी गेला बघा दार बांधायला. तर दोस्तानो चालू आहे बघा आमच्या अशी डिगी मी जरा मांदाळाच काम आहे. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.